सबका मालिक एक, श्रद्धा आणि सबुरी असा संदेश जगभर देणारे श्री क्षेत्र शिर्डी निवासी साईबाबांच्या दर्शनाची ओढ साई भक्तांना नेहमीच असते. ठिकठिकाणाहून साई भक्त पायी पालखीने श्री क्षेत्र शिर्डीकडे दाखल होऊन साईचरणी लीन होतात. शहरातील वैदूवाडी येथील शेकडो भाविक बुधवार दिनांक 27 डिसेंबर रोजी पायी पालखीने शिर्डीकडे रवाना झाले. वर्षभर साईचरणी लीन होण्यासाठी भाविक ठिकठिकाणाहून शिर्डीत दाखल होत असतात. असंख्य भाविक शेकडो किलोमीटर पायी चालून दर्शन घेतात. दत्त जयंती उत्सवानंतर भाविकांना नववर्षारंभाचे वेध लागतात. नववर्षाची सुरुवात साई दर्शनाने व्हावी यासाठी असंख्य भाविक शिर्डीत दाखल होतात. सिन्नर शहरातील वैदूवाडी परिसरातील भाविक सालाबाद प्रमाणे यंदाही श्री क्षेत्र शिर्डी येथे साईच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी बुधवार दिनांक 27 डिसेंबर रोजी शिर्डीकडे पालखीसह रवाना झाले असून तत्पूर्वी या पदयात्रेची सुरुवात येथील प्रतिष्ठित व्यक्तींच्या हस्ते आराध्य दैवत म्हसोबा महाराज यांना श्रीफळ वाढवून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर साई आरती करून पदयात्रेत सहभागी झालेल्या भाविकांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी प्रभागातील नगरसेवक मल्लू पाबळे, अलका बोडके यांसह मल्हारी धनगर, तात्या धनगर, श्यामलाल धनगर, दौलत हाटकर, बापू पाबळे, अरुण पाबळे, पोपट पाबळे, विजय शितोळे, बाबूराव धनगर, गुरु धनगर, मल्लू धनगर, सुरेश धनगर आदींसह मान्यवर उपस्थित होते. मोठ्या उत्साहात डीजेच्या तालावर साईगीताच्या स्वरात ही पदयात्रा शिर्डीकडे रवाना झाली. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
साई बाबा की, साई बाबा की.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
येईन.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
पायी चालत नेलया श्रद्धा सबुरीवाल्यान,
पायी चालत नेलया श्रद्धा सबुरीवाल्यान.
पायी चालत नेलया श्रद्धा सबुरीवाल्यान.
पायी चालत नेलया श्रद्धा सबुरीवाल्यान.
साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
यंदाही श्री वैदूवाडी म्हसोबा मित्रमंडळतर्फे शिर्डी पायी यात्रा काढण्यात येत आहे. यंदा 11 वर्ष आहे. यावर्षी पण प्रत्येक वर्षी आम्ही शिर्डीला पायी जातो आणि आमच्या वैदू समाजाचे धन्यवाद.
मित्रमंडळ वैदूवाडी सिन्नर सालाबादप्रमाणे दरवर्षी आमची वैदूवाडी ते सिन्नर शिर्डी अशी दरवर्षी पालखी निघते. यावर्षी सर्व माकडवाडी, वैदवाडी, कुंभारवाडी, जोशीवाडी सर्व आमची जे एरिया आहे आणि त्यात आमचे म्हसोबा मित्रमंडळ सर्वजण आज पालखी शिर्डीला निघाले आहे. मला एवढं प्रयत्न करायचं साईबाबाला की सुखाचं पालखी जाऊन सुखाचे यावं, एवढंच मी प्रयत्न करतो.
हे पालखीचे शुभेच्छा देतो. हे पालखीचे एकदम सुखरूप जाऊन सुखरूप येऊ द्या. तुमच्या सगळ्यांना आनंदी आमच्याकडून शुभेच्छा देतो.
आपल्या वैदवाडीतील म्हसोबा मित्रमंडळ सालाबाद प्रमाणे या वर्षाबी मोठ्या ताटाने शिर्डी पायी यात्रा जात असताना आमचा देवाचरणी हीच प्रार्थना आहे, तुम्ही सुखरूप जाऊन सुखरूप याल अशी आम्ही देवाचरणी प्रार्थना करतो.
समाजाच्या वतीने सिन्नर ज्या सालाबादाप्रमाणे 11 वर्ष व या शिर्डी पाययात्रा काढण्यासाठी वैदू समाजातील सर्व लोक या ठिकाणी सिन्नरपासून ते शिर्डीपर्यंत पाययात्रा काढतात. सर्वांना त्या नगरसेवकाच्या वतीने शुभेच्छा देतो. त्या ठिकाणी साईबाबापर्यंत व्यवस्थित.